महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यंदा अंगणवाडी ताईसाठी निवडणुकीत मिळवले मोठे यश. अंगणवाडी ताईसाठी लेटेस्ट अपडेट बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. यवतमाळ बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची जिल्ह्यात बाल संरक्षण कक्ष चाइल्ड हेल्पलाईनच्या मदतीने चांगली अंमलबजावणी करण्यात येत आहे. मागील दोन महिन्यात या कक्षावतीने तब्बल पंधरा बालविवाह थांबवण्यात आले आहे. एक हजार अठ्ठ्याण्णवद्वारे जिल्ह्यातील विविध ठिकाणी नियोजित असलेले बालविवाह थांबवण्यात यश आले आहे. मागील दोन महिन्यात एकूण पंधरा बालविवाह थांबविण्यात आले असून प्रशासनाद्वारे बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिकारी व संबंधित यंत्रणेद्वारे समुपदेशनाचा मार्ग अवलंबला करून मुलींच्या पालकांची भेट घेऊन मुलींचे लग्न अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर करण्याबाबत समजावून सांगून ते तसेच बालविवाहाचे शारीरिक मानसिक दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा अन्वये दाखलपात्र गुन्हा आहे, याबाबत माहिती देण्यात आली. ही कार्यवाही जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी प्रभाकर उपरे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी देवेंद्र राज. यावेळी अधिकारी माधुरी पावडे, विधी अधिकारी महेश हळदे, लेखापाल स्वप्नील शेट्टे, सामाजिक कार्यकर्ता आकाश बुरेवार, क्षेत्रीय कार्यकर्ता कोमल नंद पटेल, चाइल्ड हेल्पलाईन एक हजार अठ्ठ्याण्णवचे समुपदेशक दिव्या दानतक, सुपरवायझर गणेश पूनम कानके, मनीषा शेळके, केस वर्कर्स अश्विनी नासरे, तसेच पोलीस विभाग, एकात्मिक बालविकास विभाग, गावातील बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा ग्रामसेवक, सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, इतर प्रतिष्ठित व्यक्तीद्वारे.